स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. पिशोर जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादीचे उपतालुका प्रमुख तथा नादरपूर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय आबा निकम हे निवडणूक लढवणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झाले. मात्र ते पक्षाकडून निवडणूक लढवणार किंवा अपक्ष याबाबत लवकरच खुलासा केला जाईल असं त्यांनी सांगितलं आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. यानंतर सर्वच मतदारसंघात इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून कन्नड तालुक्यातील सर्वात मोठ्या आणि राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेच्या असलेल्या जिल्हा परिषद गटात सर्वसाधारणसाठी आरक्षण जाहीर झाल्याने या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पिशोर गटातून नादरपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच तसेच राष्ट्रवादीचे माजी उपतालुका प्रमुख संजय आबा निकम हे निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. संजय आबा निकम यांचा पिशोर गटासह तालुक्यात मोठा चाहता वर्ग देखील आहे. माजी सरपंच संजय आबा निकम हे पिशोर जिल्हा परिषद गटाची निवडणूक पक्षाकडून लढवणार किंवा अपक्ष याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र याबाबत लवकरच निर्णय घेऊन माहिती देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. पिशोर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण गटासाठी सुटल्याने आता ही निवडणूक रंगतदार होणार असून पिशोर जिल्हा परिषद गटाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Doctor Prakash Maind, M C N news, Pishor, taluka Kannad.